शेतकरी बंधू नमस्कार.
एवढं भरोसा नाही का आमच्यावर?
आजचं लोडिंग चाललं आहे रोहित मोहिते, मुक्काम पोस्ट खटाव, तालुका खटाव.
थांब जाऊ का?
आज दिनांक 12/2/2024ला जे लोडिंग चाललं आहे जंगली रोपांचं.
व्यवस्थित ठेव.
साहेबांचा जनावरांचा गोठा आहे गायींचा, तर त्यासाठी ही जंगली
पाचच ना मग?
रोपं जी आहेत ही सावलीसाठी मुक्त गोठ्यासाठी लावायची आहेत. बघू शकतो आपण जी 4 वर्षाची 60 किलोच्या बॅगमध्ये रोपं आहेत, ही रोपाचं लोडिंग चाललेलं आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी, जिथं आपल्याला 5 वर्षापर्यंत सर्व फळझाडे मिळतात. तत्पूर्वी शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, कारण असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. त्याचबरोबर आता ही जंगली झाडाचं जर म्हटलं तर ही जंगली झाडं आता देतानाच आपल्याला 8-10 फुटाची जी रोपं असतील ती रोपं जमिनीमध्ये लावल्यानंतर फास्ट वाढ होते आणि बुकिंगनंतर ही रोपं आपल्याला घरपोच मिळतात. रोहित मोहिते साहेबांनी येऊन बुकिंग केल्यानंतर त्यांना लगेच आजच्या आज गाडी लोडिंग चाललेलं आहे. सरांनी जी जंगली झाडं घेतलेली आहेत त्यामध्ये बकुळ असेल, कदंबा, त्याचबरोबर रेंट्री, स्पॅतोडिया अशी सर्व प्रकारची ही जंगली झाडं घेतलेली आहेत.
किती राहिले ग?
पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी, शासनमान्य नर्सरी. बुकिंगनंतर रोपं घरपोच मिळतात, लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन मिळतं. आता ही जर रोपं म्हटलं तर पुढच्या वर्षी ही 20 फुटापर्यंत झाडं जातात. आपल्याकडे अशी 4 वर्षे 5 वर्षामध्ये जंगली झाडं मिळतात, अगदी तयार झाडं पण मिळतात. तर ही रोपं लावल्यापासून आपल्याला सल्ला मिळत असल्यामुळे 100% झाडं जगतात. त्याचबरोबर रोपांचं जर वैशिष्ट्य म्हटलं तर जंगली झाडांना जास्त देखभाल नाही, काय नाही, एकदा लावली की ते झाड जगतं.
नाही नाही, लावू देत, मोठं लावू देत खाली.
मोहिते साहेबांचा खटावमध्ये मुक्त गायींचा गोठा आहे आणि गोठ्याच्या बाजूला सावली, जनावरांना सावलीत बसता यावं, त्याचबरोबर मुक्त गोठा असल्यामुळे आता कदंबाचं जे त्यांना नियोजन दिलेलं आहे, कदंबाचं म्हटलं तर ह्या झाडाखाली शांतता, गारवा जास्त राहतो आणि त्याचबरोबर याला फळे येतात. त्या फळाचा वापर आपण जनावरांच्या पोटामध्ये विषबाधा झाली तर त्यासाठी आपण जी फळे येतात ती फळे खाल्ल्यानंतर जनावरांना शरीराला चांगलं असणारं झाड मेडिसिन प्लांट म्हणून त्याचा वापर केला जातो. तसं नियोजन दिलं जातं आपल्याला. आता हे जंगली झाडांचं जे लोडिंग चाललेलं आहे, ही 60 किलोची बॅग 850 रुपये किंमत असते इथं जाग्यावरती. साहेबांनी आता तयार झाडं जी घेतलेली आहेत ही 4 वर्षाची रोपं आहेत. लावताना याला खड्डा साधारण 2.5 बाय 2.5चा खड्डा घ्यायचा आहे JCBनं. त्याचबरोबर खड्ड्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंट आणि थायमेट, जे थिमेट फोरेट म्हणतो आपण ते टाकून मातीमध्ये कालवायचं आहे चांगलं आणि पिशवी पाडून रोप लावायचं आहे. पाणी भरपूर दिल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी, आता दुसऱ्या दिवशी आपल्याला 12-61-0 1 किलोचा पुडा, त्याचबरोबर ह्युमिक ॲसिड 1 किलोची पावडर असते ती घ्यायचं आहे. 200 लिटर पाणी करायचं आहे आणि प्रत्येक झाडाला मगानं साधारण एक 5-5 लिटर पाणी जर घातलं आपण तर 100% झाडं जगतात. त्याचबरोबर या गाडीमध्ये रणजित दादा म्हणून जे आहेत गोळेश्वरचे, आपले जुने क्लायंट आहेत, त्यांचा कोनोकार्पस पण लोडिंग करायचं आहे आपल्याला. तर शेतकरी बंधूंना ही बुकिंगनंतर ही रोपं अशी घरपोच मिळत असतात. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी जुनी नर्सरी, शासनमान्य नर्सरी. आता कदंबाचं जे 4 वर्षाचं लोडिंग आपण बघितलं, आपल्याकडे 5 वर्षाचा पण कदंब आहे. दादा, कुठल्या प्लॉटला कदंब आहे आपला 5 वर्षाचा? ह्या प्लॉटला आहे ना? तर बघू शकतोय, 5 वर्षाची झाडं आहेत आपली 100 किलोच्या बॅगला. अशा प्रकारची जी झाडं असतात तिची किंमत 2000 रुपये असते. अशी सर्व आपल्याला 5 वर्षापर्यंत तयार झाडं मिळतात. बघू शकतो आपण. आता कदंबा जर म्हटलं तर 5 वर्ष झाड असं येतं. 100 किलोची बॅग 2000 रुपये किंमत असते. पण शेतकरी बंधूंनी जरी 4 वर्षाचं रोप लावलं जमिनीमध्ये तर एक वर्षामध्ये झाड ते 20 फुटापर्यंत वाढणार असतं. अशी जंगली रोपं जी आपण शासकीय फॉरेस्ट असेल, त्याचबरोबर पाटबंधारे, त्याचबरोबर वॉटर सप्लाय अशी जी खाते असतील तिथं आपण ही जंगली झाडं, त्यामध्ये बकुळ, तामण, भावा अशी सर्व प्रकारची झाडं लावत असतो, पर्यावरणपूरक. त्याचबरोबर जंगली झाडांना जास्त देखभालीची गरज नसते. आता हे व्हिडिओमध्ये आपण बकुळ बघतोय 100 किलोच्या बॅगला. तत्पूर्वी शेतकरी बंधूंनी चॅनलला लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, शेअर करायचं आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कारण असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी घर बसल्या आपल्याला व्हिडिओ, त्याचबरोबर लागवडीपासून सर्व मार्गदर्शन मिळत असतं, नवनवीन व्हरायटीची माहिती मिळत असते. बंधू नमस्कार. आज जे दिनांक 12/2/2024ला जो गोळेश्वरसाठी रणजित जाधव म्हणून आहेत, भाऊंचं जे कोनोकार्पस आहे कंपाऊंडसाठी हे लोडिंग चालू आहे. आता हे रोप जे आहे हे 15 किलोच्या बॅगमध्ये 200 रुपये किंमत असते. बघू शकतो आपण, रोप सरळ वाढत असल्यामुळे हे आपण कंपाऊंडला 12 महिने हिरवागार असतो, त्यासाठी हे केलं जातं. हे भाऊ इकडला घे, सिलेक्टेड रोपं भरली जातात. बघू शकतो आपण अशा प्रकारचं. हे बघा इथे, हे बघा, हे काढा. हे भाऊ इकडे तू.
12, 13, 14 तिकडे किती आला बघा. 14, 15, 16, 17.
बघू शकतो आपण, घे घे, सिलेक्टेड रोपं भरली जातात. इथं कसला भारी आहे बघा.
आणि सहा काढा.
ए खाली पिशवीला धरायचं, पाणी मारलंय. बघू शकतो आपण कोनोकार्पस जो आहे
पहिले हिरवा काढ की बाळा, दिसते समोर. पहिले
हा 15 किलोच्या बॅगमधील लोडिंग गोळेश्वरसाठी कराड.
तो काय?
तर शेतकरी बंधूंना रोपं दिल्यापासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं.
तो मोठं दिसा काढ.
बघू शकतो आपण. तत्पूर्वी शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी.
हं, चला भरा घ्या.
रोप दिल्यापासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.
10, 11, 12, 13, 14, 15, 16.
बंधू, जे आपलं लोडिंग चाललं आहे, हे आमचे राजाराम कुंभार स्वतः तपी लावत आहेत. बघू शकतो आपण. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन.
किती राहिलाय?
बागायतदार नर्सरी कालेसाठी लोडिंग चालू आहे.
वाकडा असा.
अधिक माहितीसाठी ते ठेवा बाजूला, बाजूला ठेवा ते. बुकिंगनंतर रोपं घरपोच, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.